नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या देशाचा आत्ताच तुम्ही अर्थसंकल्प पाहिला आहे. तर आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2026चा अर्थसंकल्प सादर केला. त्यावेळेस त्यांनी आर्थिक धोरणाबाबत जे काही माहिती सांगितली त्याबरोबरच आपल्या देशाची परंपरेबद्दलही एक छान ठसा उमटवला आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल मी कशाबद्दल बोलतेय. तर हो, 9 वर्षामध्ये 9 बजेट सादर करताना त्यांनी 9 प्रकारच्या साड्या घातल्या आहेत. तर त्या साड्यांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर निर्मला सीतारामन यांनी फक्त बजेट सादर नाही केलं, तर बजेटबरोबर 9 साड्याही 9 वर्षात त्यांनी घातलेल्या आहेत. तर ज्या राज्याची त्यांनी साडी घातली आहे त्या राज्याला इकॉनॉमिकली त्या राज्यासाठी स्पेशल गिफ्टही आहे आणि त्या राज्यासाठी ज्या राज्याची साडी त्या राज्याला स्पेशली गिफ्ट दिलेलं आहे.
2019मध्ये पारंपरिक मंगलगिरी गुलाबी साडी, जिची सोनेरी काठ असलेली ही साडी घातली होती, तर ती साडी होती आंध्र प्रदेशची आणि या आंध्र प्रदेशच्या उद्योगासाठी त्यांनी मोठं बजेट जाहीर केलं होतं.
2020मध्ये तामिळनाडूची सिल्क येल्लो कलरची साडी घातली होती. या राज्यासाठी सर्वाधिक योजनेची घोषणा केली होती. प्युअर सिल्क साडी येल्लो कलरची अत्यंत तलम साडी होती ही. त्यानंतर 2021मध्ये तेलंगणाची पोचमपल्ली साडी घातली होती.
तर
या राज्याला गिफ्ट म्हणून 6100 कोटीचे प्रोजेक्ट्स दिले होते. लाल पांढरी पोचमपल्ली तेलंगणाची खास ओळख, सुंदर हिरव्या काठाची हातमागाची साडी, खूप सुंदर साडी होती ही. तर 2022मध्ये ओडिसाची बोमकाई साडी घातली होती आणि या राज्याला 12,000 कोटीहून अधिक मदत केली होती.
बोमकाई माती रंगाची सुंदर साडी, त्यावर ऑफ व्हाईट काठ, बोमकाई कलाकारीची स्पेशल साडी होती. पुढे 2023च्या बजेटमध्ये कर्नाटकची इलकल साडी त्यांनी घातली होती. राज्याला दिले होते 5300 कोटी. तर ज्या राज्याची साडी त्या राज्याला स्पेशल. तर लाल सुंदर साडी, टेम्पल बॉर्डर, त्यावर कर्नाटकी कशिदा, कर्नाटकातील हातमागावर विणलेली कसोती साडी होती ही, खूपच सुंदर. त्यानंतर नेक्स्ट बजेट होतं 2024. साडी होती बंगालची, गिफ्ट आहे मत्स्य उद्योगासाठी मोठी निधी दिली होती.
तर ही साडी निवडणुकीनंतरच्या बजेटमध्ये घातली होती. निळी काथा वर्क केलेली हातमागावर विणलेली टसर सिल्क साडी होती, अगदी अप्रतिम. तर त्यानंतर आंध्राची मंगलगिरी साडी घातली होती आणि आंध्र प्रदेशसाठी अमरावती राजधानीसाठी तब्बल 15,000 कोटी डिक्लेअर केले होते. जांभळे काठ असलेली पांढरी सुंदर प्युअर सिल्क हातमागावर विणलेली अस्सल रेशमी वस्त्र, खूप सुंदर साडी होती. त्यानंतर 2025साठी साडी घातली होती बिहारची मधुबनी आणि बिहारला गिफ्ट केलं होतं इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 59,000 कोटींचं budget. Off white Madhubani silk, त्याच्यावर मासोळीची नक्षी आणि सुंदर भरतकाम, सोनेरी काठ, मधुबनी कलाकाराचे खास नाजूक काम. खूपच सुंदर साडी आणि अप्रतिम दिसत होते आपल्या अर्थमंत्री. तर यावर्षी म्हणजे 2026साठी कांजीवरम सिल्क तामिळनाडूची साडी घातली होती. तामिळनाडूसाठी रिअर अर्थ कॉरिडॉरसाठी मोठी घोषणा केली आहे. तर ही साडी होती. तर ही साडी कांजीवरम साडी खास वांगी रंगाची, कटम म्हणजे चौकोटी, तमिळनाडूतील वाणीकरांची कलेची गौरव म्हणून ओळखली जाणारी ही साडी होती. तर या 9 साड्यामध्ये आपल्या पैठणीचा नंबर कधी लागणार आहे? तुम्हाला काय वाटतं की पुढच्या वर्षी आपली महाराष्ट्राची साडी अर्थमंत्री नेसतील का? तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला या साड्या कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की. त्याचबरोबर अशा पारंपरिक सिल्क साड्या तुमच्याकडे हे आहेत का? असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.